नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी नागपुरात आर टी कायद्याअंतर्गत नामांकित शाळेत प्रवेश मिळविण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याने एकच खडबड उडाली आहे यात बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सतरा पालकांवर सीतावर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आर्थिक मागास असलेल्या कुटुंबियांना आर अंतर्गत प्रवाह दिला जातो पण खोटे पत्ते जात प्रमाणपत्र यासारख्या कागदपत्र दलालांकडून तयार करून नागपुरातील नामांकित शाळेत प्रवेश मिळवला होता शिक्षण विभागाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या तक्रारीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे यात पोलिसांनी अद्याप कोणाला अटक केली नसली तरी यात बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्याचा शोध घेत आहे यात आरोपीची संख्या आणखी वाढणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिली आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र नागपूर कसे स्कूलमध्ये जे आर टी अंतर्गत ॲडमिशन होतं त्याच्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दाखले ते खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी या सगळ्या रचनात आले की त्यांनी खोटे कागदपत्र बनावट कागदपत्र आर टी ए अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे त्याच्या अनुषंगाने जेडपेचे जे विस्तार अधिकारी आहेत यांची समिती माननीय सी ओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत आणि प्रायमरी पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांनी गुन्हा दाखल झालेला आहे तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत आणखीन एक गुन्हा काल दाखल दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे कारण ऍडमिशन देताना जे काही ॲडमिशन झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शन असेल ते एजंट त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी मदत केली आहे का त्या अनुषंगाने पालक आहे ज्या पालकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्यांना चौकशीला बोलू त्यांचा त्यामध्ये रोज दिसत असेल किंवा त्यांना कुणीतरी कुठेतरी आम्हीच दाखवून कुणाच्या मार्फतने हे करण्यात आलं कुठे एक कागदपत्र बनवण्यात आले त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आरोग्य वाढतील आणि आणखी पालकसुद्धा आणि इतर आ, स्कूल किंवा यांना सुद्धा आम्हाला विनंती आहे की जे आर टी अंतर्गत जे जा ॲडमिशन झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळले पाहिजे तशी काही शंका कुशंका वाटली तरी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करावी आपण आतापर्यंत आपल्याला भवन स्कूलच्या जे मध्ये बर्थडे अंतर्गत येतं ते आणि सदरमध्ये जे एक स्कूल आहे त्यांनी दोन ॲडमिशन तसे झालेले आहेत ह्याची वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे कारण जे जे चांगल्या स्कूल आहेत जिथे फी मोठ्या प्रमाणात घेतली जाते किंवा त्या स्कूलचं स्टँडर्ड आहे त्या ठिकाणचं प्रायमरी तरी दिसतंय नंतर इतर स्कूलचं बिल असण्याची शक्यता आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा मी तपास करतो इथे प्रायमा बेसिक काही पैशाची देवाणघेवाण होणार आहे का असं काही आढळून नाही आता तपास सुरू झाला आहे दोन दिवसापासून आपण डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करत आहोत जे काय डॉक्युमेंटेशन प्राप्त आहे त्या पालकांना बघून चौकशी करून नंतरच ह्या गोष्टीला उलगडा होतो आतापर्यंत जे प्रायमरी चौकशी झाली असं त्या त्यामध्ये कुणा हे आढळून आलेलं नाही आहे जे त्यांच्या एज्युकेशन डिपार्टमेंटने केलेली इन्क्वायरी आहे परंतु पोलीस विभाग आपण त्याच्यामध्ये जा खोला जाऊ निश्चितच काही ना काही याच्यामध्ये कुठंतरी प्रशासकीय विभागामध्ये किंवा प्रशासनाला धोरणच हे केलेलं असावं किंवा अशा गोष्टी ज्यावेळेस होतात पूर्वीच्या अनुभवानुसार हेच आहे की याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नक्कीच असते स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असेल किंवा ज्या ठिकाणी दाखले प्राप्त केले जातात त्या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता ना करताय